पेल्हारमधील आदिवासींचा मतदानावर बहिष्कार. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. Vasai virar महापालिका क्षेत्रातील प्रभाग समिती F अंतर्गत पेल्हार गाव आणि 17 पाडे या ठिकाणी असलेल्या आदिवासी वस्तींचं अस्तित्व धोक्यात आलं आहे. अतिरिक्त आयुक्त रमेश मनाले आणि आयुक्त अनिल कुमार पवार यांनी बेकायदा बांधकामांना संरक्षण देऊन वसुली करण्याची मोहीम सुरू केल्यापासून परिसरात बेकायदा बांधकाम माफियांनी अराजकतेचं साम्राज्य उभं केलं आहे. पेल्हार परिसरातील आधी सरकारी जमिनी बांधकाम माफियांनी लुटल्या, त्यानंतर आदिवासी जमिनी कब्जात घेऊन त्यावर बेकायदा बांधकामं केली. आता पेल्हार परिसरातील नैसर्गिक नदीचं पात्र त्यांनी अतिक्रमण करून त्या पात्राचं रूपांतर सिमेंट कॉन्क्रीटच्या अरुंद नाल्यामध्ये केलं आहे. यामुळे आदिवासींचं जगणं कठीण झालं आहे. या प्रकरणाकडे शासन लक्ष देत नसल्यामुळे आदिवासी समाजाच्या युवक युवती आणि सामाजिक संघटनांनी एकत्रितपणे 2024च्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. तेथील ग्रामस्थांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्कार, मी गणेश बुरकुंड, पेल्हार भिडाचापाडा येथे राहतो. आता नवीन निवडणूक आलेली आहे 2024ची. ह्या निवडणुकीवरती आम्ही आदिवासी समाज म्हणून आमच्या पेल्हारमधील 17 पाड्यातले सर्व आदिवासी मिळून आम्ही त्याच्यावरती बहिष्कार टाकण्याचा जो निर्णय घेतला आहे, ह्याचं कारण मुख्य असं आहे की आमच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकामे होत आहेत. ही बांधकामं करणारी लोक ही मुंबई व इतर भागातून येतात. या मोठ्या अनधिकृत बांधकामांमध्ये जे कोणी उद्योग व्यवहार चालवत आहेत ही लोक सुद्धा बाहेरून येत आहेत आणि ह्या कंपन्या फॅक्टऱ्यांमधून जो खराब धूर निघतो, खराब पाणी निघते, त्यामुळे आमच्या परिसरातील नाले हे खराब झालेले आहेत. जो धूर निघतो त्या धुराचा थर हा संध्याकाळी बघितला तर सर्वत्र पसरलेला असतो, त्यामुळे आमचं जनजीवन हे विस्कळीत झालेलं आहे. तसेच या भूमाफियांनी आमच्या परिसरातील आदिवासींच्या जमिनी ह्या फसवून लुबाडून कमी भावाने घेऊन आणि ह्याच्यावरती सुद्धा मोठ्या मोठ्या प्रमाणावरती कंपनीचे गाळे आणि चाळी उभारल्या आहेत. ह्या चालींचा आमच्या परिसरातील जनजीवनावरती अतिशय वाईट परिणाम झालेला आहे. ह्या चालींमध्ये राहणारी लोक ही मुंबईतील काही गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक येऊन राहतात, ज्यांची कोणाला सुद्धा ओळख नाही आणि या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांमुळे आमच्या परिसरातील तरुण पिढी ही त्यांच्या नादाला लागून त्यांना व्यसनाधीनतेचे बली पडलेले आहेत. ते गांजा असतील, चरस असतील, काही गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक असतील, यांच्यासोबत त्यांचे संबंध प्रस्थापित झाले आणि आमच्या परिसरातील तरुण मुले जी युवा पिढी जी आहे ती सुद्धा या माध्यमातून वाया जात आहे.
आम्ही जी निवडणुकीवरती बहिष्कार घातलेला आहे, या बहिष्कारासंदर्भातलं पत्र राज्याचे निवडणूक अधिकारी, त्याचबरोबर जिल्हाधिकारी, वसईचे प्रांत अधिकारी, वसईचे तहसील अधिकारी यांना सर्व निवेदनाच्या मार्फत आम्ही सर्वांना पोच केलेला आहे आणि थोड्याच दिवसामध्ये आम्ही त्यांच्याकडे भेट घेऊन सुद्धा या गोष्टीचा पाठपुरावा करणार आहोत.
नमस्कार, मी योगेश रावते, स्थानिक भूमिपुत्र. आमचा मतदानावर बहिष्कार टाकण्याचा एकच मुद्दा आहे. अनेक मुद्दे आहेत, पण मी एकाच विषयावर बोलेन की आमच्या इथे अनधिकृत बांधकाम जास्त वाढलेलं आहे आणि नाल्यावर मेन म्हणजे नाल्यावर बांधकाम झालेलं आहे आणि नालेसफाईमुळे नालेसफाई व्यवस्थित होत नाही आणि त्याचा परिणाम आमच्या आदिवासी समाजावर, आमच्या घरांवर, आमच्या घरांना पाणी घुसते पावसाळ्यामध्ये. पूर्ण गावाचे गावं, पेल्हार गावामध्ये तुम्ही बघाल ना, डोंगरपाड्यामध्ये पूर्ण गोबराचं घाणीचं पाणी पूर्ण लोकांच्या घरामध्ये घुसतं, तर त्याच्यामुळे आम्ही बहिष्कार टाकलेला आहे.
नमस्कार, मी संदीप देसक, इथलाच भूमिपुत्र, पेल्हारमधील. माझा मुद्दा असा आहे की इथे हा विकास तर होत आहे, त्याचप्रमाणे हा विकास होत असल्याने अनधिकृत पद्धतीने हा विकास चाललेला आहे. कारण अनधिकृत सांगण्याचं कारण असं, इथे ज्या कंपन्या वगैरे येतात आणि इथे जे काही कामगार काम करतात हे इथले स्थानिक नसून हे बाहेरचे आहेत आणि हे कमी पैशामध्ये काम करतात. त्यामुळे इथले स्थानिक लेवलला जी मुलं आहेत किंवा जे लोक आहेत त्यांना इथे बेरोजगारीचा मोठ्या प्रमाणात सामना करावा लागतो. कारण कमी पैशात काम करत असल्यामुळे इथले जे स्थानिक सुशिक्षित जे विद्यार्थी आहेत किंवा लोक आहेत त्यांना इथे व्यवस्थित नोकरींना वगैरे पुढाकार दिला जात नाही. त्याप्रमाणे त्यांना कमी पैशात आपला घर खर्च असेल किंवा जे जीवन चालवण्याची रोजगार आहे तेच करावं लागतं.
नमस्कार, माझं नाव विनीता एकनाथ दांगडा. मी जाबरपाड्यामध्ये राहते, पेल्हारमध्ये. माझ्या आजूबाजूला सगळे तबेले आहेत आणि त्याच्यामध्ये आमची घर आहेत आणि माझ्या परिसरामध्ये माझ्या घराच्या बाजूला सगळीकडे गोबर सुकवतात आणि त्या गोबरावर ज्या माशा बसतात त्याचा खूप त्रास होतो. जेव्हा आम्ही जेवायला बसतो तेव्हा त्या माशा जेवणावर बसतात. नंतर जे कपडे वगैरे वाळत टाकतो त्या कपड्याला पण पूर्ण घाणेरडा वास येतो. इतका घाणेरडा वास येतो ना की जेवायला सुद्धा घरामध्ये, स्वतःच्या घरामध्ये जेवायला बसू शकत नाही, असा इतका घाणेरडा वास येतो. तो जो गोबर सुकवतात ना तो बंद झाला पाहिजे आमच्या इथला.
नमस्कार, माझं नाव एकनाथ विष्णू धांगडा. मी राहायला जाबरपाडा पेल्हार येथे राहतो. आम्ही ह्या इलेक्शनच्या याच्यावर बहिष्कार टाकण्याचं कारण असं आहे की आमच्या आजूबाजूला तबेले आहेत आणि त्या तबेल्याचं म्हणजे जे सांडपाणी आहे आणि जे शेण आहे ते कसं त्याचा खूप त्रास होतो.
ते पहिला तर काही त्रास नव्हता होत, कारण ते कसं जागच्या जागेवरच त्याचं विल्हेवाट लावायचे. पण आता काय करतात, ते सगळं आजूबाजूला सुकायला टाकतात आणि त्याच्यामुळे जे सांडपाणी आहे ते म्हणजे जे आमची सिपकडा नदी आहे त्या नदीतून येते. ते नदीचं जे आम्ही पहिला एक नदीमध्ये नाल्यामध्ये खड्डा खोदायचो आणि त्याच्यातलं आम्ही पाणी प्यायचो. पण आता असं झालंय की ते जे पाणी येते सांडपाणी तबेलाचं, त्याचं म्हणजे ते पाणी ते आमचे जे पिण्याचं आम्ही जे प्यायला पाणी वापरायचो ते पाणी त्याच्यामुळे ते खराब झालंय. आणि दुसरं म्हणजे आपण बोरवेल मारतो, त्या बोरवेलमध्ये पण हे शेणाचं पाणी आहे ना ते जाते, त्याच्यामुळे ते म्हणजे पूर्ण बोरवेलमधून पण पाणी खराब येते. मग ते त्याचा आमच्या जीवनावर खूप म्हणजे त्रास होतो.
लोकसभा निवडणुकीच्या प्रक्रियेतील मतदानाचा टप्पा सुरू होण्याआधी संबंधित अधिकाऱ्यांच्या विरोधात आणि बेकायदा बांधकाम माफियांविरोधात तसेच बेकायदा बांधकामांविरोधात कायदेशीर कारवाई केली नाही तर मतदानावर सामूहिकपणे बहिष्कार टाकत आहोत, अशा स्वरूपाचे पत्र पेल्हार परिसरातील आदिवासी युवक युवतींनी निवडणूक आयोगाच्या संबंधित अधिकाऱ्यांकडे दिले आहे. बेकायदा बांधकामांमुळे स्थानिकांनी मतदानावर टाकलेल्या या बहिष्काराच्या भूमिकेवर पुढे शासन काय निर्णय घेते हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. यावरील तुमचं मत कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.